रायगडमधील पोलादपूर तालुक्याला अवकाळी पावसाचा तडाखा, आंबे, काजू यांच्यासह रानमेवा फळांचं मोठं नुकसान. रायगड पोलादपूर तालुक्यातील काही भागात शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा तडाखा दिल्यानं येथे जोरदार पडलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. गेले काही दिवस उष्णतेचा पारा बेचाळीस अंशाहून अधिक असल्यानं उकाड्याने नागरिक हैराण झाले होते. त्यात आज शनिवारी दुपारपासून वातावरणामध्ये बदल दिसून आल्यानंतर अचानक वादळी पावसासह तालुक्यातील पोलादपूर शहर आणि परिसरात जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. महाबळेश्वर मार्गालगतचा गाव हद्दीत जोरदार पाऊस झाला असल्यानं आंबे, काजू, फळबागा तसेच रानमेवाचं मोठं नुकसान झालेलं आहे. सध्या आंबा आणि काजू पीक चांगल्या प्रकारे तयार झालेले असून आलेल्या अवकाळी पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे या अवकाळी पावसाचा आंबा व काजू पिकाला फटका बसण्याची शक्यता शेतकरी वर्गाकडून वर्तवली जाते आहे. अचानक आलेल्या पावसामुळे शहरातील तसेच बाजारपेठेतील नागरिकांची व व्यावसायिकांची एकच तारांबळ उडाली असून येथील जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर मोठ्या प्रमाणावर झालेल्या पावसामुळे पोलादपूर शहरातील बाजारपेठेमध्ये शुकशुकाट पाहायला मिळाला. जोरदार पडलेल्या पावसामुळे पोलादपूर शहरातील काही भागांमध्ये पाणी साचण्याच्या घटना देखील घडल्या. मुंबई गोवा महामार्गावर देखील वाहनांचा थोडा वेळ शुकशुकाटच पाहायला मिळाला.